हिमाचल प्रदेशमध्ये सुरू असलेल्या राजकीय घडामोडीदरम्यान आजचा दिवस महत्त्वपूर्ण आहे. हिमाचल प्रदेशच्या विधानसभा अध्यक्षांनी अपात्र ठरवलेल्या ६ आमदारांच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळात पक्षादेश जारी केला असूनही सदनात गैरहजर राहिल्याबद्दल अध्यक्षांनी या आमदारांना अपात्र ठरवलं होतं. या निर्णयाच्या विरोधात या आमदारांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. नुकत्याच झालेल्या राज्यसभा निवडणुकीत काँग्रेसच्या ६ आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आंध्र प्रदेशमध्ये जागा वाटपाचं गणित निश्चित झालंय. आंध्र प्रदेशात विधानसभेच्या १७५ तर लोकसभेच्या २५ जागा आहेत. भाजपा विधानसभेच्या १० तर लोकसभेच्या ६ जागांसाठी निवडणुका लढणार आहे. तर जनसभा पक्ष विधानसभेच्या २१ तर लोकसभेच्या २ जागांसाठी निवडणुका लढवेल. टीडीपी १४४ विधानसभा आणि १७ लोकसभेच्या जागांसाठी आपला उमेदवार देणार आहे.